जनसेवा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वयंसेवक या ठिकाणी विनाशुल्क आणि पूर्ण 24 तास या ठिकाणी या महिलांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थित फक्त सुजयदादांच्या आदेशावर या ठिकाणी स्वयंसेवक रात्रंदिवस या ठिकाणी तळ ठोकून आहे. प्रत्येक नियोजनामध्ये त्यांचा सहभाग असतो. आपल्याला या कथेविषयी महिलांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय या ठिकाणी उपाययोजना करत असताना आपल्याला काय अनुभव आला?
राहुरीहून आलो संदीप राज.
शिवमहापुराण कथेसाठी जे भाविक आले त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत आपण. काय वाटतं तुम्हाला?
अतिशय सुंदर, अप्रतिम, एकदम झकास. मृत्यूनंतर स्वर्ग कोणी पाहिला, नरक कोणी पाहिला, परंतु या ठिकाणी जिवंतपणे स्वर्गीय आनंद घेण्याचा योग या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य असं ज्याला संतांची मांदी आळी असा हा सोहळा संपन्न झाला. खूप खूप छान वाटलं, खूप एकदम मस्त वाटलं. हे जे भक्तिमय वातावरण आहे, या वातावरणामधला जो आनंद आहे तो निश्चितच आम्हाला भावी काळासाठी उपयोगी पडणार, यात कुठलीही शंका नाही. उत्तम नियोजन, उत्तम व्यवस्थापन, उत्तम अशा प्रकारचं संकलन, उत्तम अशा प्रकारचे मीडिया, सर्वांचंच आजच्या या शिवमहापुराणाच्या समारोप प्रसंगी मनापासून, अंतकरणापासून मी सर्व आयोजकांचं, संदीप रासकर सर्वांचं आभार व्यक्त करतो व धन्यवाद.
ये 10 साल से कर रहा हूँ तिलक का काम और निःशुल्क रहता है ये।
एक मिनिट. हाँ, निःशुल्क.
हाँ।
जो देंगे भाविक वो.
हाँ, वो भला है और नहीं तो इसका कोई पैसा नहीं रहता है।
हाँ, क्या?
और हम लोग यहाँ 5 दिन से आए हुए हैं।
ये शिर्डी का कैसा रहा माहौल?
शिर्डी का बहुत अच्छा रहा माहौल और जनता भी बहुत अच्छी थी, प्यार बहुत अच्छा था और यहाँ फैसिलिटी बहुत अच्छी थी। और पाटिल जी को धन्यवाद कहूँगा मैं और उनके अभिभाव को, स्वाभिभाव को व्याख्यात नहीं किया जा सकता है।
ओके, धन्यवाद.
कायम असं वरच्यावर हा प्रोग्राम शिवाय नमस्तुभ्यमचा प्रोग्राम होत राहावा. म्हणजे भोले बाबा आमच्या शिर्डीमध्ये आले तर आम्हाला खूप आनंद झाला या.
धन्यवाद. हा, सांगा काय वाटलं?
खूप चांगलं वाटलं, खूप छान झाला. सगळ्याची इच्छा पूर्ण हो, सगळ्यांची इच्छा आतापर्यंत पूर्ण झालेली आहे.
नियोजन कसं काय वाटलं?
नियोजन खूप सुंदर होतं, खूप चांगलं होतं.
हा का? कुठलं गाव?
आम्ही राहुरी फॅक्टरीचे.
राहुरीचे. काय आजी, काय वाटलं?
भारी वाटलं कार्यक्रम.
हा का? आनंद झाला शिर्डीमध्ये शिवमहापुराण कथाचा कार्यक्रम.
लय भारी, लय आनंद आनंद. हा हा हा, लय भारी आनंद झाला, लय पोट भरलं.
हा, तुम्हाला
आता निघूशी वाटाणा गैरून आलेलं आहे का इथंच राहावं असं वाटतंय.
म्हणजे इथंच राहू पा
इतका आनंद झालाय का इतकं असं म्हणजे सगळं देव येत आहे तर काय घरी जायचं आपण.
हा, आनंद आनंद झाला.
शिवाय नमस्तुते. हा कार्यक्रम सुजय दादांनी खूप छान केला. आम्हाला दिवाळीला खूप छान गिफ्ट दिलं. त्यानंतर त्याबद्दल सुजय दादा विखे यांना खूप अभिनंदन.
अजून कोणाला काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप अभिनंदन सुजय दादांचं. म्हणजे खूप छान वाटलं सगळ्यांना, एकदम आनंद दिला सगळ्यांना, दुःख बिख हे करायचं त्यांनी संधी दिली.
ओके, धन्यवाद.
दादा विखेने खूप छान कार्यक्रम ठेवला आणि खूप छान नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि असाच कार्यक्रम त्यांनी घेत राहावा अशी त्यांना.
असाच कार्यक्रम परत
दादांनी चांगली आम्हाला दिवाळीची शुभेच्छा दिली. भैया म्हणून भेट पण, ओवाळणी पण दिली आम्हाला दिवाळीची, भाऊबीजीची.
बरं वाटलं तुम्हाला? काय वाटलं तुम्हाला?
हे बघा, सुजयदादांनी कार्यक्रम खूपच छान ठेवला आणि आम्हाला लाडके बहिणी निमित्ताने आम्हाला तर मिळतातच पैसे, पण ही दिवाळीची ओवाळी म्हणून सुजयदादा विखेंनी दिली, कथेच्या रूपाने दिवाळीची ओवाळणी दिली.
घडून आणली की अशी कधी झाली नाही आणि कधी होणार नाही. आणि हो, नियोजन एकदम भारी होतं.
नियोजन छान होतं का?
महादेवाच्या आशीर्वादाने माझे पती अधिकारी, मुलंही इंजिनियर. मी खूप खूप धन्यवाद.
बरं, काय वाटलं तुम्हाला?
खूप सुंदर वाटलं. असं माहेरी आल्यासारखं वाटतं. दिवाळी आत्ताच आमची साजरी झाली आम्हाला असं वाटतं.
हा का?
आत्ताच माहेरी आला असं वाटतं आम्हाला. आणि खूप त्यांना खूप खूप धन्यवाद. पुन्हा अशीच कथा महाराष्ट्रात झाली पाहिजे. आणि
बाबाजींचे आम्हाला खूप प्रवचन छान वाटलं.
धन्यवाद.
काल एवढा पाऊस आला पण आम्हाला काहीच वाटलं नाही. आम्ही सगळं झोपलेलो होतो. जेव्हा खाली पाणी पडायला लागलं तेव्हा आम्हाला कळालं का पाऊस बाहेर खूप जोरात चालू आहे. आणि सुजित दादांनी खूप चांगलं नियोजन केलं. त्यांना आमच्यातर्फे खूप खूप धन्यवाद. आणि अशीच कथा पुन्हा एकदा आमच्या लासलगावला काहीतरी नियोजन सांगावं आणि कथा घडून द्यावी, हीच आमची सगळ्यांची इच्छा.
धन्यवाद.
बोल बम का नारा है, हर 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 बोल बाबा अमरनाथ भगवान की, कुंदकेश्वर महादेव भगवान की,
काशी विश्वेश्वर भगवान की जय.
शेवट म्हणा ना, ओम श्री शिवाय.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय
या या.
तकदीर का ताला तुम खोलते चलो, श्री शिवाय नमस्तुभ्यं तुम बोलते चलो, श्री शिवाय नमस्तुभ्यं तुम बोलते चलो. तकदीर का ताला तुम बोलते चलो श्री शिवाय नमस्तुभ्यं तुम बोलते चलो, श्री शिवाय नमस्तुभ्यं तुम बोलते चलो. धन्यवाद.
धन्यवाद. या ताई, या शब्दात अमृत वाहिनीतून. हा, काय वाटतं?
प्रथमतः डॉक्टर सुजय विखे यांना धन्यवाद. त्यांच्यामुळे इथं पावननगरीमध्ये ही कथा ऐकण्यात भेटते सगळ्यांना. आम्हाला पण येऊन खूप म्हणजे आमच्या भागात आल्यामुळे आम्हाला पण खूप आनंद होत आहे. सगळ्या भाविकांना ह्या कथेचा आनंद घेता आला त्याबद्दल.
यांनी दिवाळीची चांगली भेट दिली कथेच्या रूपामध्ये. एक नंबर, असं वाटलंच नाही कथा म्हणजे कथा झालेली आहे. आणि त्या निमित्त एक नंबर नियोजन झालं त्यांचं वालं.
नियोजन कसं वाटलं?
नादच नाही करायचं या नियोजनाचा. एवढं रात्री पाऊस झाला तरी पण असं वाटलं नाही का रात्री पाऊस झालाय म्हणून. म्हणजे एवढं भारी नियोजन केलं. त्यांना शतशत कोटी प्रणाम सुजय दादाला पण आणि यांना पण, प्रदीपजी मिश्रा सरांना.
धन्यवाद.
आलेले.
ओके, काय वाटलं ताई?
लय खूप छान वाटलं आम्हाला. बाबाची कृपा लय मस्त आला आमचं सगळं. पोरीला 12 वर्षाच्या नंतर 2 मुलं झालेले, पोरीचं लग्न झालेलं आहे, पोराचं लेकर बाळा झालेले. जालन्याहून आलेले, जालन्याहून.
हा, काय वाटलं तुम्हाला आल्यानंतर कथेला?
माझं नाव उषा दिलीप बर्डे. उषा दिलीप बर्डे. मी नगरहून आले, नाही का, अहिल्यानगरवरून. खूप छान कार्यक्रम झाला. आम्हाला खूप नाही का खूप फरक पडलेला आहे, तसं शब्दात सांगताच येत नाही. म्हणजे हां, माझं दोन्ही मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागलेत. अजून काय सांगावं नाही का, हे सांगतील आता.
नियोजन काय वाटलं तुम्हाला? नियोजन
नियोजन एकदम भारी आहे आणि विखे भाऊंचे खूप खूप आधार नाही का आभार.
धन्यवाद.
छान वाटलं इथलं नियोजन बघून तर इतका आनंद झाला ना की असं म्हणजे कधी आयुष्यात बघायला भेटतो का नाही हे प्रश्न म्हणजे मनाला निर्माण झाला. आणि ही कथा तर इतकी आवडली ना की ते कथेचं कल्पनेत म्हणजे हे करू शकत नाही, इतकी छान वाटली कथा ऐकण्यात.
चल बोला.
बाबा भोलेनाथ की बहुत कृपा हुई. हम पुणे से आए हैं. 5 दिन की कथा सुन पाते कि नहीं, 2 महीने से चल रहा है. यही हमारे पर मेहरबानी है भगवान की.
इथलं नियोजन कसं होतं आजी?
नियोजन तर अजूनपर्यंत ही 5वी पंडालची कथा आहे, पण हेच नियोजन एकदम बेस्ट होत.
राठी लोणी सुजय दादा आणि त्यांच्या फॅमिलीला फार धन्यवाद. त्यांनी 5 दिवसाची ही कथा अगदी सुंदर ठेवली आणि नियोजन फार सुंदर होते का ते अगदी आमच्या मनाला आणि सगळ्यांना पोहोचले, त्यामुळे त्यांना धन्यवाद. सोय एकदम छान झालेली होती, त्यांना धन्यवाद.
धन्यवाद. काय?
हो, खूप छान नियोजन होतं. आमची खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. माझ्या आज डोळ्यातून पूर्ण पाणीच वाहत होतं, म्हणजे थांबतच नव्हते.
नियोजन कसं होतं?
खूप छान, खूप सुंदर
नियोजन.
नियोजन एकदम चांगलं होतं खरंच. त्यासाठी डॉक्टर सुजय दादा पाटील यांचे आभारी येतो आम्ही.
बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये
हो, महाराष्ट्रामध्ये खरंच खूप छान कथा झाली आणि खरंच खूप छान नियोजन होतं.
एक नंबर कार्यक्रम झाला.
एक नंबरच कथा झाली आपली.
तुमचं नाव काय?
चंद्र कारभारी वाघचौरे.
कुठले गाव?
शिर्डी.
शिर्डीच्या.
हो.
हो, शिर्डीच्या महिलांची खूप अपेक्षा होती.
हो, आमची इच्छा पूर्ण झाली, अपेक्षा आता.
हा का?
हो.
आणि इथं आल्यानंतर आम्ही सगळं म्हणजे घरातलं काम धाम सगळं सगळं विसरून पूर्ण आनंदमय वातावरणात आम्ही विलीन झालो. म्हणजे आम्हाला कशाचीच आठवण घरची आठवण सुद्धा आली नाही.
घरी 4-5 करमायचं नाही ना.
म्हणजे तुम्ही
पूर्ण त्याच्यात सहभागी झालेले.
हा का?
आणि 5 दिवस आम्ही कथेचा छान लाभ घेतलेला आहे. कुठल्याही गोष्टीचा त्रास नाही झाला आम्हाला, सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
काय आयोजकांना काय म्हणतात तुम्ही, ज्यांनी आयोजन केलं त्यांचे?
आयोजकांचे सगळ्यांचे आम्ही आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. काय वाटलं कथा ऐकल्यानंतर?
खूप मस्त वाटलं. आम्ही सगळ्यात जास्त आनंदी तर आम्ही स्वतःच आहे आणि आम्हाला प्रदीप मिश्रांचे खूप खूप आभार मानते मी. मला खूप मस्त वाटलं आणि छान आहे. एन्जॉय म्हणजे एन्जॉय पण होतं, मस्त आनंद पण होतो, सगळं छान होतं.
बरं, इथलं नियोजन कसं वाटलं?
एकदम बेस्ट आहे, मस्त आवडलं. मी खूप ठिकाणी गेलेले होते, पण इथलं सगळ्यात जास्त मस्त आहे म्हणजे नियोजन आम्हाला खूप आवडलं.
देखाव वगैरे पाहिले होते का तुम्ही बाहेरचे?
नाही नाही, काय कुठेही पाहिले नव्हते असे देखावे. मी पहिल्यांदा पाहिले, मला भरपूर आनंद झाला, मस्त वाटतं, छान.
कथेला आला होता का?
हो, मी कथेला पुण्यावरून आलेली. आम्ही गेले 5 दिवस झाले इथेच राहतोय. असं नियोजन मी कुठेही पाहिलं नाही. सुजय दादांना माझ्याकडनं खूप खूप
शुभेच्छा.
शुभेच्छा.
इथं नगरपालिकेत महानगरपालिकेत कामाला आहे मी राहत्यामध्ये. आम्ही रोज सफाई कामगाराला येतोय. इथे आम्ही सफाई कामगाराला येतो, झाडू मारते आणि खूप छान त्यांनी कार्यक्रम केला. यांचं अभिनंदन करते.
कोणाचं?
सुजय दादा विखे पाटील यांचं.
कथेला आला होता का?
हो, या ठिकाणी खूप छान कथेचं नियोजन होतं. प्रदीपजी महाराज मिश्रांनी खूप छान कथा ऐकवली. आम्ही ती खूप छान पद्धतीने श्रवण केली. खूप आनंद मिळाला या ठिकाणी येऊन. आणि
नियोजन कसं काय होतं इथं?
इथलं नियोजन खूप छान होतं, व्यवस्था खूप छान होती, सगळी व्यवस्था.
गाव सांगायचं. कथेला आला होता का?
हो.
काय वाटलं?
खूप छान वाटलं. डॉक्टर सुजय विखे यांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी नियोजन खूपच आणि खूप सुंदर असं आयोजन केलं होतं. मी खूप साऱ्या कथा केल्या, 2 म्हणजे 5-6 केल्या बघितल्यात, पण अशी कथा मी कुठंच नियोजन एवढं चांगलं बघितलं नव्हतं. आणि त्यांनी खूप म्हणजे स्वच्छता पण खूप होते आणि त्यांचं जे नियोजन होतं ते खूपच छान होतं.
कुठून आलात?
पुणे.
पुणे. बोला,
मी मांडवी खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून आलो आहे. आज शिवमहापुराण शेवटचा दिवस होता, पण एकदम व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे दादांनी. एकदम भारी वाटलं वातावरण इथलं सगळं.
नियोजन कसं वाटलं?
एकदम सुंदर, एकदम भारी,
गाव कुठलं तुमचं? नगरचे. नगरचे का?
अहमदनगर.
कथा ऐकली?
कथा ऐकली, सुंदर वाटलं, कार्यक्रम छान केला.
आम्हाला खूप आवडलं.
हे म्हणजे देखावा,
देखावा खूप सुंदर.
12 ज्योतिर्लिंग,
12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं.
असं कुठेच बघितलं नाही, असं आमच्या नगरमध्ये आम्हाला बघायला मिळालं.
गैरसोय केलेली नाहीये विखे पाटलांनी, कुठलीही गैरसोय केलेली नाही. आम्ही इथं रात्री मुक्कामालाच होतो, त्याच्यामुळे आम्हाला काही असं वाटलंच नाही.
हो का?
आम्ही घर समजूनच इथं राहिलो सगळं.
काय वाटलं?
एकदम छान.
हा का?
हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णू, हे महेश्वर, सारे धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. ते सगळे प्रणाम भेटले गुरुदेवांचे.
हा का? नियोजन कसं होतं?
एकदम छान.
छान.
आम्ही 5 दिवस कथेला आलो ना, तर आम्हाला खूप छान हो, आम्ही म्हणजे स्वयंसेवा म्हणूनच सेवा केली, खूप छान वाटलं.
दिवस होते. ओके.
कथेला आलो होतो, लातूर जिल्हा तालुका उदगीर तेथून आलो. आम्हाला खूप खूप आनंद झाला. यांनी भरपूर आमची सोय केली. आम्हाला आमच्या आईवडिलाच्या घरात आल्यासारखं वाटलं. भरपूर सेवा झाली आमची. आणि
नियोजन कसं होतं?
नियोजन खूप खूप छान होतं. आमच्या घरी होत नाही तेवढं खूप छान होतं नियोजन.
शंख वाजवा त्यांना समोर झालं. नमः पार्वती पते हर हर महादेव. आज या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं समारंभ होत असताना आज 16 तारीख आणि आजची सांगता शिवमहापुराण कथेची. 12 तारखेपासून हा नियोजन सोहळा सुंदररित्या या ठिकाणी महापर मेळावा जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, महाकुंभ मेळा म्हटला तरी वावगं ठरणार नाही, अशा प्रकारे हे नियोजन झालं होतं. एवढा जनसमुदाय सकल हिंदू समाज या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर भारावून गेल्यासारखं वाटलेलं आहे. कारण सुरुवातीला आल्यानंतर जे समोर दृश्य दिसायचं शंभू महादेवांचं चित्र आणि त्या ठिकाणी ती प्रतिकृती, ती पाहत असताना डोळे भरून सर्वजण ते दर्शन घेत होते. आणि दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आल्यावर आतमध्ये जे सभामंडप आहेत, जी नियोजन आहेत ते अभूतपूर्व आहेत. स्वतः परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलं की असं नियोजन मी आतापर्यंत जेवढ्या कथा केलेल्या आहेत तेवढ्या कथांमध्ये कुठे झालेलं नाही. आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जे नियोजन केलं होतं ते अभूतपूर्व आहे. कारण त्यांनी एक पाहिलं की आज सर्व सकल हिंदू समाज हा धर्माकडे चाललेला असताना या ठिकाणी धर्मासाठी आपण जगायचं, धर्मासाठी मरायचं हे धर्माने ठरवल्यानंतर सर्व समाज बांधव या ठिकाणी आले होते. तालुक्यातून, जिल्ह्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून या जनसमुदाय उपस्थित झाला होता. 6-5 दिवस ही कथा चालल्यानंतर या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांनी सर्वांचे आभार व्यक्त केलेले आहेत. प्रत्येकाला सुख
समृद्धी आणि वर्षभरामध्ये पुरण एवढी सामुग्री या ठिकाणी मिळालेली आहे. या ठिकाणी कुठलीही कमतरता नव्हती. संयोजक जे होते, जे स्वयंसेवक होते, ते स्वयंसेवक कुठल्याही पगारी नव्हते, स्वतःहून आलेले होते. आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाने आलेल्या भक्तांचं स्वागतच केलं. भक्तांची निराशा होऊ नये, भक्ताला कुठेही सुविधा कमी पडू नये, ह्या भावना सर्व स्वयंसेवकाच्या होत्या. आजही मोठ्या प्रमाणात अन्नदान या ठिकाणी आदरणीय साहेबांनी नियोजन केलेलं आहे. कोणीही निर्मुखी जाऊ नये हा संदेश साहेबांचा आहे, हा उपदेश, हा उद्देश साहेबांचा आहे. म्हणून आज या ठिकाणी शिवमहापुराण कथेचा समारोप झालेला आहे. आदरणीय कथाकार प्रमोद प्रदीपजी मिश्रा यांनी या ठिकाणी सुंदर असं शिवकथा करून प्रत्येकाचं मन हे जिंकलेलं आहे. म्हणून मी माझ्या वतीने शिवंश दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष नेत्याने, त्याचप्रमाणे बाळासाहेबांची शिवसेना एकनाथजी शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने, त्याचप्रमाणे कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने आणि त्याचप्रमाणे आदरणीय नामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आमचे सर्व स्वयंसेवक असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, सर्व मित्र बांधव असतील, या ठिकाणी सर्वांनी योगदान दिलेलं आहे. SRB न्यूजच्या माध्यमातून काम करत असताना आमचे या ठिकाणी अरुण भाऊ बोर्डे असतील, त्याचप्रमाणे संतोष शेठ संपादक आहेत ते असतील, यांनी चांगल्या प्रकारे प्रसारण करून हा संदेश समाजापर्यंत कसा जाईल याची जबाबदारी सर्व पत्रकार बांधवांनी स्वीकारली होती. म्हणून सगळं पत्रकारांचे आभार मानतो. आणि येणारा काळ हा हिंदुत्वाचाच असेल या ठिकाणी निश्चित झालेला आहे. म्हणून सगळ्यांच्या वतीने नमः पार्वती पते, हर हर महादेव.
जनसेवा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वयंसेवक या ठिकाणी विनाशुल्क आणि पूर्ण 24 तास या ठिकाणी या महिलांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थित फक्त सुजयदादांच्या आदेशावर या ठिकाणी स्वयंसेवक रात्रंदिवस या ठिकाणी तळ ठोकून आहे.
सुजयदादांच्या आदेशावर
प्रत्येक नियोजनामध्ये त्यांचा सहभाग असतो. आपल्याला या कथेविषयी महिलांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय या ठिकाणी उपाययोजना करत असताना आपल्याला काय अनुभव आला?
निश्चितच सुजयदादांनी ज्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, स्वयंसेवकांना ज्या ज्या पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या त्या काटेकोरपणाने या ठिकाणी जे स्वयंसेवक या ठिकाणी होते या स्वयंसेवकांनी सुजयदादांनी ज्या ज्या सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या त्या सूचना संपूर्ण स्वयंसेवकांनी पाळण्याचा प्रयत्न केला. आणि आमचा अनुभव असा म्हटलं तर अक्षरशः एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी महिलांची संख्या या ठिकाणी उपस्थित येत आहे, पण स्वयंसेवकांच्या एका विनंतीवर महिलांनी व सर्व या भाविकांनी आम्हाला सुद्धा स्वयंसेवकांना सहकार्य केलं. कुठे
या ठिकाणी एक स्वयंसेवक आहे डॉक्टर सुजयदादांचे सहकारी, ते आपल्याशी काय नियोजन कशा पद्धतीने चालू आहे?
आमचे सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार ही शिवमहापुराण कथा आयोजित केलेली आहे. त्या कथेच्या नियोजनासाठी नेहमीच आमच्या सर्व तरुणांना सुजयदादांनी मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनानुसार आम्ही सर्वजण त्यांचे ज्या ऑर्डर्स आहेत त्या निमगाव कोराळे येथील सर्व आमचे स्वयंसेवक आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व रात्रंदिवस काम करत आहे आणि सेवा देत आहे.
धन्यवाद. महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांची शिव महापुराण कथा आयोजित केलेली होती जनसेवा फाउंडेशनने. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून ही शिवपुराण कथा या ठिकाणी आज पूर्ण झालेली आहे. तिचा आज शेवटचा आरंभ दिवस आहे. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांनी या ठिकाणी लाखो भाविकांना त्यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथा सांगितली आणि या ठिकाणी लाखोंच्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी या शिवनगरीमध्ये आलेले होते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी नियोजन करत असताना बऱ्याचशा महिला भाविकांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि विखे परिवाराचे आभार मानलेले आहेत, कारण ही बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये श्री शिव महापुराण कथा आयोजित केली, त्याबद्दल सर्व भाविकांनी आभार मानलेले आहे. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे, कॅमेरामॅन संतोष बोरुडे.